जिल्हा परिषद प्रशाला इटकूर येथे माता पिता व गुरूंचे चरण पूजन करून गुरुपौर्णिमा साजरी. इटकूर येथील जिल्हा परिषद प्रशालेमध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी सुमारे तीनशे माता पिता पालक उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर उपस्थित ह भ प प महादेव महाराज आडसूळ यांनी गुरुपौर्णिमेचा इतिहास आणि आयुष्यातील गुरुचे महत्त्व यावर विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. तसेच लातूरहून उपस्थित असलेले वक्ते सूफी सय्यद यांनीही मोलाचे मार्गदर्शन करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे चरणपूजन करून त्यांना वंदन केले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी शाळेतील सर्व शिक्षकांचे चरणपूजन करून वंदन केले. या भव्य कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून इटकूर बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी सुशील फुलारी, केंद्रप्रमुख सोमनाथ चंदनशिव आवर्जून उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना दर शनिवारी योगाभ्यास करण्यासाठी सुमारे रुपये बारा हजार तीनशे वीस इतक्या किमतीच्या आसनपट्ट्या समिती व ग्रामस्थ यांच्या पुढाकारातून प्रशालेस देण्यात आल्या. या कार्यक्रमाची मुख्य संकल्पना शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास पाऊले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई व समितीचे सर्व सदस्य यांनी मांडली. यावेळी व्यासपीठावर उपसरपंच विलास गाडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रजनीश गाडे, ग्रामविकास अधिकारी भारत सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत कसपटे, सत्यदेव जगताप, शिक्षणप्रेमी नागरिक अभयसिंह आडसूळ, अमोल कांबळे, हेमंत पोते, संजय आरकडे, रविकांत कुलकर्णी, बाबासाहेब जगताप, विनोद गाडे उपस्थित होते. मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे व प्रशालेतील सर्व शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.